इचलकरंजीजवळच्या यड्राव परिसरातील शिक्षक, प्राध्यापक यांच्यासह सहा ते सात घरांमध्ये चोरीच्या घटना घडल्यात. त्यापैकी तिघांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात पाच तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, रोख एक लाख वीस हजार रुपये असा सुमारे चार लाख तीन हजाराचा मुद्देमाल लंपास केल्याची नोंद झाली आहे. दरम्यान चोरट्यांनी धुमाकूळ घातल्यानं यड्राव परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इचलकरंजीजवळच्या यड्राव इथल्या देवाशिष व्हिलामध्ये राहणारे प्राध्यापक बाबासाहेब पाटील हे कुटुंबियांसह परगावी गेले होते. त्यावेळी चोरट्यानं त्यांच्या बंद घराचा दरवाजा तोडून बेडरूममधील तिजोरीतील रोख सत्तर हजार रुपयांवर डल्ला मारला. त्यानंतर शेजारी राहणाऱ्या सुगंधा कनुंजे यांच्या बंद घराचं कुलूप तोडून तिजोरीतील पन्नास हजाराची रोकड लंपास केली. तिथून जवळच असलेल्या ऐरावत बंगल्यात राहणाऱ्या अरुणा वास्कर यांच्या बंगल्याचा कडी कोयंडा तोडून अंगठ्या पाटल्यांसह पाच तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि चांदीच्या दागिन्यांसह दोन लाख त्र्याऐंशी हजारांचा ऐवज लंपास केला. या तिन्ही घरफोडीच्या घटनांची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान याच परिसरात आणखी काही ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्याचं बोललं जातंय, मात्र त्याची नोंद पोलिसात झालेली नाही. यड्राव परिसरात झालेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.